दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी जे काही हे पॉलीटनेल आहे, तर ह्या पॉलीटनेलमध्ये लागवड जी काही केलेले रोप आहेत, तर त्याची स्प्राउटिंग जे आहे ते चालू आहे. आता परिस्थिती अशी आहे की माणूस अजिबात ह्या पॉलिटनेलमध्ये थांबू शकत नाही, इतकी गरमी जी आहे ते ह्याच्यामध्ये आहे. आणि ह्याच गरमीमुळं किंवा इथं अपेक्षित जे काही वातावरण आहे तर ते सगळं इथं मेंटेन झाल्यामुळं आपण बघू शकता, आज आहे 13 तारीख, तर कशा पद्धतीनं सरसकट सगळे डोळे जे आहेत ते हे उगवून जे आहे ते आलेले आहेत. सरसकट आपण कोंबारे जे आहे ते ह्या ऊस रोपाचे जे आहेत ते उगवायला जे आहे ते सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीनं. आता ह्याच्यामध्ये ह्याच्या मुळ्याची चांगली वाढ होण्याच्या अनुषंगानं जे काही आपण अपेक्षित जे काही PGRs आहेत, सायटोकायनिन्स आहेत, तर त्यांचासुद्धा जो आहे तो ह्याच्यामध्ये ग्रोथ प्रमोटर्स जे आहेत तर त्यांचासुद्धा जो आहे तो ह्याच्यामध्ये वापर फवारणीच्या माध्यमातून हे जे तुषार जे दिसत आहेत हे सगळे हे तुषार, तर ते फवारणीचे तुषार आहेत, तर ते इथं वापरण्यात आलेले आहेत.